मित्रांनो, starpravahवरील ठरलं तर मग मालिकेतील सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच जुई गडकरी. अभिनेत्री जुई गडकरी ही आपल्याला ठरलं तर मग या मालिकेमध्ये मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत दिसत आहे. पण नुकताच जुईने starpravahवरील एका दुसऱ्याच मालिकेत एंट्री केलेले समजलेलं आहे. तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, जुई गडकरीचा सोशल मीडियावरती ही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखदुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये तिच्यासोबत आई बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेतल्या ज्येष्ठ अभिनेत्री म्हणजेच मिटिता सराफ या पाहायला मिळत आहेत. तर आता यामध्ये आपल्याला जुई गडकरी आई बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. या मालिकेच्या मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये जुईला बोलवण्यात आलेले आहे व या दरम्यानच तिने मालिकेत एंट्री केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जुई गडकरी आवडते का? आणि जर आवडत असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.